बारामती तालुक्यातील तरडोली गावच्या सरपंचपदी महेंद्र जिजाबा तांबे यांची नुकतीच निवड करण्यात आली. या निवड प्रक्रियेसाठी त्यांचा एकमेव अर्ज आल्याने ही निवड बिनविरोध करण्यात आली. तरडोली येथील सरपंच अश्विनी श्रीकांत गाडे यांनी ठरल्याप्रमाणे नियोजित कालावधीत आपला राजीनामा दिल्याने सरपंचपद हे रिक्त झाले होते. यानुसार आज सरपंच निवडीचा कार्यक्रम घोषित करण्यात आला होता. सरपंच पदाच्या झालेल्या या निवडीप्रसंगी उपसरपंच नवनाथ जयसिंग जगदाळे, सागर पंडित जाधव, अश्विनी श्रीकांत गाडे, स्वाती सतीश गायकवाड, नबाबाई सोमनाथ धायगुडे, अनिता उत्तम पवार, संतोष संपत चौधरी, विद्या हनुमंत भापकर हे ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. सरपंच पदाच्या झालेल्या निवडीसाठी महेंद्र जिजाबा तांबे यांचा एकमेव अर्ज आल्याने ही निवड बिनविरोध करण्यात आली. या निवडीनंतर तांबे यांनी बोलताना सांगितले की, गावच्या विकासाचा माझा ध्यास असून गावातील नागरिकांना स्वच्छ पाणी, वाड्या वस्त्यांवर जाण्यासाठी पक्के रस्ते यासारख्या आवश्यक असणाऱ्या गरजा पूर्ण करण्याचा माझा मानस आहे. तसेच गावच्या सर्वांगीण विकास करण्यासाठी मी सर्वांना विश्वासात घेऊन कामकाज करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. या निवड प्रक्रियेसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मंडल अधिकारी प्रमिला लोखंडे यांनी कामकाज पाहिले. यावेळी तलाठी घोरपडे, ग्रामविकास अधिकारी रुपाली मेहत्रे, कर्मचारी, ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. धन्यवाद.